या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला जांबूत थोरात वस्ती येथे सकाळी सहा वाजता लघुशंकेसाठी चाललेल्या बागुबाई रंगनाथ जाधव अंदाजे वय पंच्याहत्तर ते ऐंशी या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला या घटनेने जांबूत परिसरात भीतीचे वातावरण झाले असून वनपन वनमंत्री जोपर्यंत घटनास्थळी येत नाही तोपर्यंत मृतदेह जागेवरून हलवणार नाही असे स्थानिकांनी म्हटले नेमका किती वाजता आलंय साडे सहा वाजता इथून अंतर किती असेल त्या तुमच्या घरापर्यंतच अजिंच्या घरापर्यंत <laughs> ना 1/2 किलोमीटर 1 किलोमीटर 1/2 किलोमीटर कुठे कुठे विफटेने त्यांना म्हणजे काय काय कसं केलं हे हे मानेच अंदाजे किती वाजले 6:30 वाजता आणि तुम्हाला कसं काय कळलं की इकडे आला म्हणजे तुम्ही तर उभे असताना मी पाहिलं का हां मी तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस बिबट्या ओढून नेत होता किंवा काय त्यावेळेस बिबट्या आणि आजींचा जो संघर्ष होता तो स्वतः डोळ्यांनी पाहिला तुम्ही संघर्ष पाहिला पण प्रतिक्रिया प्रतिकार करण्याचा काही प्रयत्न केला का तुम्ही तुम्ही स्वतः घाबरल्यामुळं बाकीच्यांना बाकीच्या करून सांगितल्यामुळं अर्धा किलोमीटर अंदाजे अंतर असेल इथून ते तिथपर्यंत तुम्ही घटना घडल्यानंतर सांगितलं मग त्यावेळेस कोण कोण आलं पळत किंवा त्या बिबट्याला हे करणार रोखण्यासाठी हा पण ज्यावेळेस तुम्ही आले तोपर्यंत बिबट्याने कुठपर्यंत ओढत नेलत किती लांब नेलत